नमस्कार, मी रोहित जावीर, होलार समाजाचा छोटासा कार्यकर्ता व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष. आज पाहायला गेलं तर चर्मकार जे हे आहे आपली संस्था आहे संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळ, ज्या महामंडळामध्ये लोकांच्या हितासाठी, विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी व विद्यार्थ्यांच्या भविष्य घडवण्यासाठी जे आपले स्थापन केलेले आहे, त्याच्यामध्ये आज असं दिसून येतं आहे की ते फक्त लोकांसाठी नसून ते फक्त आणि फक्त अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी, अधिकाऱ्यांना मौजमस्ती करण्यासाठी, अधिकाऱ्यांना फिरण्यासाठी ते संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे असं आम्हाला दिसून येतं आहे. कारण ह्याच्यामध्ये काही लोक जे आता इटली दौऱ्याला ते गेले होते, तो आता विषय खूप मोठा आहे. इटली दौऱ्यामध्ये त्यांना शासनाने दोघांना परवानगी दिली होती, पण ते 8 जणांना घेऊन गेले व 25 लाख रुपये शासनाचा खर्च करण्यात आला. त्या संदर्भामध्ये पण त्यांनी कोणता ॲक्सेप्ट घेतला नाही किंवा त्यांच्यावरती कारवाई केली नाही. त्याच पद्धतीने सांगली जिल्हा असो, कोल्हापूर जिल्हा असो, सोलापूर जिल्हा असो, यामध्ये जे आमचे उपेक्षित जे मागासलेले वर्ग आहे, त्यांनी ज्या फायली मंजूर करण्यासाठी टाकल्या होत्या त्या अटी त्यांच्या ज्या एवढ्या ह्या असूनसुद्धा, म्हणजे अटीमध्ये त्यांच्या काय आहे की दोन जे साक्षीदार लागतात, जे शासकीय नोकरदार असतील त्यांच्यावरतीही बोजा चढवणे, ह्या पद्धतीच्या त्यांच्यावरती अटी असूनही त्यांनी त्या अटी मान्य करून त्यांना आपल्या फायली मंजुरीसाठी दिल्या. कारण त्यांचं भविष्य वाढावं, त्या मुलांचा एक उद्योग उभा राहावा. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये असं झालं आहे की जॉब भेटणं किंवा तुम्हाला कुठे नोकरी भेटणं अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे मुलं उद्योजकाकडे वळत आहेत. पण आज संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळ हे उद्योजक उभा न करता त्यांना अजून पायाखाली दाबण्याचं काम करते आणि आपला खिसा भरण्याचं काम करते. आता सांगलीमध्ये बघायला गेलं आणि कोल्हापूरमध्ये काही लोकांनी आता कमीत कमी 200 फायली मंजूर आहेत. काही लोकांवरती मॉर्गेजही केलेलं आहे, त्यांनी त्यांचे पैसेही भरून घेतलेले आहेत. तर 1.5 वर्ष झाले एखाद्या व्यक्तीचं घर मॉर्गेज असो किंवा जागा मॉर्गेज असो, त्या व्यक्तीला जर तुम्ही चेक देत नसाल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव कोणतंच नाही. कारण ज्या व्यक्तीने तुम्हाला मॉर्गेज करून दिले तो कोणत्या पद्धतीने आपलं उदरनिर्वाह करणार आहे, कोणत्या पद्धतीने तो दुसऱ्या बँकेतून लोन घेणार आहे. कारण 1.5-1.5 वर्ष जर तुमच्याकडनं चेक मिळण्यासाठी त्याला जर वाट बघत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव कोणतंच नाही. त्यामुळे मी म्हणतो की हे संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळ हे अधिकाऱ्यांचं खिसं भरण्यासाठी, अधिकाऱ्यांना फिरण्यासाठी हे काढण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती कार्यवाही केली पाहिजे. आणि ज्या लोकांच्या फायली त्यांनी मंजूर आहेत, ज्या लोकांच्या फायली त्यांनी घेतलेल्या आहेत, मॉर्गेज केलेलं आहे, त्यांना लवकरात लवकर चेक देण्यात यावे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आपल्या राज्यातील जे 36 जिल्ह्यात जे 36 यांच्या शाखा आहेत जिल्हावाईज, त्या सर्व शाखेंना टाळे ठोकले जातील आणि नंतर ते टाळे खोलले जाणार नाहीत. याचा जो काही येईल तो तुमच्यावरती असेल. जर लवकरात लवकर तुम्ही ह्याचा विचार करावा आणि हे काम पूर्ण करावं, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीनं तसेच होलार समाजाचा एक छोटासा कार्यकर्त्याच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं मी तुम्हाला आव्हान करतो, जर तुम्ही हे पूर्ण नाही केलं तर तुमच्या ऑफिसला, ते आता आमचंच ऑफिस आहे पण आता आमचं म्हणता येत नाही, कारण तुम्ही त्याच्यामध्ये एवढे घोटाळे करून ठेवले आहेत, ते काही दिवसामध्ये बाहेर सगळ्या गोष्टी येतील, तेही तर लवकरात लवकर बाहेर पडतील. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.